नमस्कार, Deep news मध्ये आपलं हार्दिक स्वागत. दीप वाहिनीच्या सर्व प्रेक्षकांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. आता पाहूया आजच्या ठळक घडामोडी. LP स्कूलच्या प्राथमिक विभागात साजरी झाली विठ्ठलाच्या वारीची परंपरा. खेड मनसेतर्फे आषाढी एकादशी निमित्त खिचडीचे वाटप. शिवसेना नेते सन्माननीय रामदासभाई कदम आणि जिल्हा प्रमुख शशिकांत चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त आषाढी एकादशीचे औचित्य साधून महाआरोग्य शिबिर संपन्न. रोटरी स्कूलमध्ये आषाढी एकादशी कार्यक्रम उत्साहात साजरा. मुंबई गोवा महामार्गावर चिखलाचा आणि खड्ड्यांचा साम्राज्य. सविस्तर वृत्त. आषाढी एकादशी संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. खेड व्यापारी धर्मदाय एज्युकेशन सोसायटीच्या खेड शहराच्या मध्यवर्ती असणाऱ्या LP English school Khed प्राथमिक विभाग या शाळेत गेली 20 वर्षे इयत्ता पहिली ते चौथीच्या मुलांची दर आषाढी एकादशीच्या दिवशी बाल वारकरी दिंडी काढली जाते. यावर्षीही मोठ्या उत्साहात ही दिंडी पार पडली. यामध्ये दोन मुलांना विठ्ठल रुक्मिणी बनवले होते. तसेच मुलांच्या खांद्यावर विठ्ठलाची पालखी देऊन मुले टाळ मृदुंगाच्या गजरात आणि लेझिम खेळत ही दिंडी खेड शहरात फिरली. त्यानंतर ही दिंडी खेड शहरातील सोनाराळी येथील विठ्ठलाच्या मंदिरात गेली. विशेष म्हणजे दरवर्षी या मंदिरात ही दिंडी जाते. तिथे गेल्यावर त्या मंदिराचे उदय दांडेकर आणि विश्वस्त मंडळ विठ्ठल मंदिर सोनाराळी यांनी अतिशय आदराने आणि भक्तिभावाने या दिंडीचं स्वागत केलं. 200 पेक्षा जास्त असणाऱ्या सर्व मुलांना एकादशीचा फराळ आणि भेट म्हणून शालेय साहित्य दिले गेले. आलेल्या शिक्षकांचा श्रीफळ देऊन स्वागत केलं. या मंदिराचे विश्वस्त मंडळ गेली 20 वर्षे मुलांचे स्वागत करून त्यांना शालेय भेट वस्तू देऊन प्रेरणा देतात. याबद्दल या शाळेच्या मुख्याध्यापिका रुपाली पाटील यांनी आपल्या प्रेरणेने या मुलांना आयुष्यात यशस्वी होण्यास नक्कीच मदत होईल अशा भावना व्यक्त केल्या. LP प्राथमिक शाळेच्या उपशिक्षिका श्रेया श्रीके, अमृता करबेले, सिया देवळेकर, धनश्री सालवी, ज्योत्स्ना खेडेकर, पूजा कोकणी, स्वप्नाली जाधव, राणी चव्हाण, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी या दिंडीची तयारी केली होती.
जय जय विठ्ठल विठ्ठल गजरी, जय जय विठ्ठल विठ्ठल गजरी, अवघी दुमदुमली पंढरी.
अवघी दुमदुमली पंढरी, अवघी दुमदुमली पंढरी. होतो नामाचा गजर, होतो नामाचा गजर.
रविवार दिनांक 6 जुलै 2025 रोजी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे सालाबादप्रमाणे आषाढी एकादशी निमित्त खेड ST stand समोर साबुदाणा खिचडीचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी शिवसेनेचे नेते तथा मुख्य प्रवक्ते प्रकाशजी महाजन, महाराष्ट्र राज्य सरचिटणीस वैभवजी खेडेकर, तालुका अध्यक्ष निलेश बामणे, माजी नगरसेवक शरद शिर्के, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे माजी जिल्हाध्यक्ष भालचंद्र उर्फ नंदू सालवी, महाराष्ट्र विद्यार्थी सेनेचे तालुका अध्यक्ष गणेश बेलोशे, मुख्य कार्यकारी अधिकारी वसंत पिंपळकर, ॲडव्होकेट संभाजी देवकाते, ॲडव्होकेट मिलिंद उर्फ दादू नांदगावकर, राहुल पाटणे, राधेश्याम वर्मा, रिक्षा सेना जिल्हाध्यक्ष सिकंदर बागी, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष मधुकर शिरगावकर, माजी नगरसेवक राजेश संसारे, सुनील बुटाला, प्रसिद्धी माध्यम प्रमुख सर्वेश पवार, श्वेत चौगुले आदी मान्यवर उपस्थित होते. आषाढी एकादशीच्या मंगलदिनी भरणे वारकरी संप्रदाय मठ येथे शिवसेना नेते माजी पर्यावरण मंत्री माननीय श्री रामदासभाई कदम आणि शिवसेना रत्नागिरी जिल्हा प्रमुख शशिकांत चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त खेड तालुका शिवसेना, युवा सेना, महिला आघाडी, युवती सेना आणि JCI Khed, Lions Club of Khed City, Bai Ratanbai Garda Hospital, Yogita Dental College, Yash Multi Specialist Hospital यांच्या संयुक्त विद्यमाने कुणबी समाजोन्नती संघ खेडचे माजी अध्यक्ष आणि अमित कदम यांच्या संकल्पनेतून आयोजित करण्यात आलेल्या महाआरोग्य शिबिराचा शुभारंभ शिवसेना उपनेते संजयराव कदम यांच्या शुभ हस्ते आणि रत्नागिरी जिल्हा परिषद माजी बांधकाम व आरोग्य सभापती चंद्रकांत उर्फ अण्णा कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. या प्रसंगी तालुका प्रमुख सचिनजी धाडवे, उपजिल्हा संघटिका सुप्रियाताई पवार, युवा सेना तालुका प्रमुख मिलिंद काटे, खेड शहर प्रमुख कुंदन सातपुते, भरणे विभाग प्रमुख दिलीप राणे, अबप यशरे महाराज, JCI अध्यक्ष अमर दलवी, लायन्स माजी अध्यक्ष सुरेश चिकणे, अनिल मोरे, खेड नगर परिषद माजी नगरसेवक अंकुश विचारे, भरणे ग्रामपंचायत सरपंच संतोष गोवळकर, भरणे ग्रामपंचायत सदस्य Santosh Nalawade, Nandish Khedekar, JCI Khed, Lions Club of Khed City, Bai Ratanbai Garda Hospital, Yogita Dental College, Yash Multi Specialist Hospital यांच्या सभासद तसेच सर्व शिवसेना, युवा सेना, महिला आघाडी, युवती सेना पदाधिकारी, कार्यकर्ते, लोकप्रतिनिधी तसेच अंगीकृत संघटना यांचे पदाधिकारी, भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते. या महाआरोग्य शिबिराचे जवळपास 200 वारकरी आणि नागरिकांनी उपचार घेतले.
आषाढी एकादशी निमित्त आज वारकरी संप्रदायांच्या मठामध्ये अमित कदम, प्राचार्य, नवभारत हायस्कूल भरणे यांनी एक वारकरी सेवार्थ या ठिकाणी शिबिर भरवण्यात आलं आहे. आरोग्याच्या शिबिरामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने आरोग्याची तपासणी होणार आहे आणि म्हणून आज या वारकरी संप्रदायाच्या आरोग्य शिबिराचं उद्घाटन होत असताना या उद्घाटन कार्यक्रमाला शिवसेना जिल्हा प्रमुख ॲडव्होकेट शशिकांतजी चव्हाण साहेब, जिल्ह्याचे आरोग्य आणि बांधकाम सभापती अण्णा कदम साहेब, त्याचबरोबर शिवसेनेचे तालुका प्रमुख सचिनजी धाडवे असतील, इथे शिवसेनेच्या माजी सभापती खेड तालुका सुप्रियाताई पवार, भरण्याचे सरपंच संतोष गोवळकर, त्याचबरोबर या ठिकाणी युवा सेनेचे तालुका प्रमुख मिलिंदजी काते, शहर प्रमुख कुंदन सातपुते, JCIचे अध्यक्ष अमर दळवी असतील, यश हॉस्पिटलचे डॉक्टर मेहता, गरडा फाउंडेशनचे डॉक्टर आणि त्यांची टीम, डेंटल कॉलेजचे डॉक्टर्स त्यांची टीम, सगळे कर्मचारी आज या ठिकाणी आरोग्य शिबिरामध्ये आरोग्याची मोफत तपासणी अमित कदम आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या वतीने या ठिकाणी होते. फार मोठ्या संख्येनं आज काशी वारकरी मठामध्ये आज मोठ्या संख्येनं इथे रुग्णसुद्धा या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत आणि म्हणून आरोग्याचं मोठं एक शिबिर आज एकादशी निमित्त या ठिकाणी होत आहे. मी अमित कदम आणि त्याच्या सहकाऱ्यांना सगळ्यांना धन्यवाद देतो आणि हे शिबिर चांगल्या पद्धतीने यशस्वी होईल अशी आशा बाळगतो.
शनिवार दिनांक 5 जुलै 2025 रोजी रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडच्या बालवाटिका विभागात रविवार दिनांक 6 जुलै रोजी असलेल्या आषाढी एकादशीचे औचित्य साधून त्रैलोकाचा मालक श्री विठ्ठल व त्यांच्या भक्तांसाठी प्रसिद्ध असलेला आषाढी एकादशीचा कार्यक्रम उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला. कार्यक्रमाप्रसंगी शाळेतील बालवाटिका विभागातील चिमुकल्यांनी श्री विठ्ठल रुक्मिणी, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत चोखामेळा, मुक्ताई, संत गोरा कुंभार व वारकऱ्यांच्या कलाकृती साकारल्या होत्या. सर्वांनी रिंगण तयार करून फुगड्या या पारंपरिक खेळाचा आनंद लुटला. श्री विठ्ठलाची पालखी तयार करून भव्य दिंडी काढण्यात आली. तसेच रोटरी स्कूलच्या संगीत विभागातील विद्यार्थ्यांनी श्री विठ्ठलाचे गुणगान गाणारी अनेक गीते गायली. संस्थेचे चेअरमन माननीय बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका सौ भूमिता पटेल यांनी आषाढी एकादशीच्या कार्यक्रमात शुभेच्छा दिल्या. मुंबई व महामार्गावर रस्त्याच्या कामात सरकारचा अंदाधुंदी कारभार आणि ठेकेदारांच्या मनमानी कारभारामुळे खड्ड्यांचे आणि चिखलाचे साम्राज्य पसरले आहे. या मार्गावरून प्रवास करणे धोक्याचे झाले असून वाहन चालकांना आपला जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. तसेच या मार्गावरून प्रवास करणारा सुरक्षित घरी जाईल याची खात्री देता येत नाही. याला जबाबदार कोण अशी संतप्त प्रतिक्रिया सामान्य जनतेतून व्यक्त करण्यात येत आहे. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग 66 वरील चौपदरीकरण करण्याच्या कामाला 18 वर्ष पूर्ण झाली असून अद्याप हे काम पूर्ण होऊ शकले नाही याचे आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे.
राज्यात पावसाचा जोर वाढला असून 5 ते 10 जुलै दरम्यान राज्याच्या सर्वच भागात मोठ्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. कोकणात आणि विदर्भात संपूर्ण आठवडाभर जोर आहे, तर मध्य महाराष्ट्र आणि विदर्भ 6 आणि 7 जुलै रोजी मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. राज्यात मान्सून जोरात सक्रिय झाला असून राज्यातील विविध भागात मुसळधार पावसाचा अंदाज मात्र कमी जास्त प्रमाणात आहे, कारण वाऱ्याचा वेग आणि कमी दाबाचे पट्टे वेगवेगळे आहेत. त्यामुळे कोकणात 5 ते 10 जुलै दरम्यान, विदर्भात 5 ते 8 जुलै दरम्यान अतिमुसळधार पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात 6 आणि 7 जुलै रोजी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. 6 आणि 7 जुलै रोजी आकाश साधारणपणे ढगाळ राहील आणि गडगडाट वादळी वारे वाहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. श्री अक्कलकोट दर्शन यात्रा ग्रुप खेड, श्री स्वामी समर्थ वारकरी संप्रदाय खेड दापोली मंडणगड खेड यांच्यातर्फे आषाढी एकादशी निमित्त श्री क्षेत्रफळ नगर ते विठ्ठल रखुमाई मंदिर वडगाव पर्यंत पायी वारी आयोजित आणि अन्नदान प्रसाद वाटप सेवेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी श्री अक्कलकोट दर्शन यात्रा ग्रुपचे पदाधिकारी, सदस्य तसेच वारकरी संप्रदायातील लोक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. खेड येथील deep JPR network येथे ऑफिस कोऑर्डिनेटर पाहिजे. शैक्षणिक पात्रता BA, BCom, BSc IT, Excel, email तसेच इंटरनेटचे ज्ञान असणे आवश्यक आहे. इच्छुक उमेदवारांनी अभिषेक कृपा बिल्डिंग, वाणीपेठ, खेड येथे भेट देण्याचे आणि अधिक माहितीसाठी 8983014999 येथे संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे. याचबरोबर Deep news संपल्या. धन्यवाद.